काय चाललंय बघ ना. हां टप्या नाही आली 2 दिवस म्हणू. तू तिच्या अंगावर गेला ना म्हणून आली नाही भेटायला. आता बघा नुसतं बघ, वाकू वाकू बघून हैराण. कुठे गेली? तिला भेटला दुसरा फ्रेंड. बघा बघा, परी चौथ्या माळ्यापर्यंत लक्ष आहे त्याचं. तिथं हाय जाती ना ती तिथपर्यंत. <laughs> काय येड लागले. आणि आली की तिच्या अंगावर जाते. कसं करते तिला घरात घेतलं, येऊ देत नाही घरात. बघा, फक्त निरीक्षण आहे खिडकीत बसून. हाय वरती म्हणू, हाय हाय का बघू, मग मी बघते ना. हाय नाही, आली नाही ती. काल बी आली नाही, परवा दिवशी आली ती सकाळी. हां, आम्हाला येड लागले तिचं, भेटून जात असते. आहे का? खालून तर खालून आवाज येते, पण आम्हाला कदर नाही तिची. ती गरीब आहे, मस्त आली असती घरात, तिसरा जोडीदार भेटला असता, परत गेली असती. ती पण पाळलेलीच आहे ना. हं, आता बघते मान वाकडी करू करू. आता कुठे आहे ती? आलीच नाही. <laughs> दिसती का? दिसती दिसती. आहे कुठं? आहे का कुठं? शोध शोध, वरी बिरी कुठं आहे का बघ त्या कट्ट्यावर. <coughs> नाही आहे ना? हे बसलं इथं. सुभा, कुठे गेली तुझी मैत्रीण? आली नाही. हां, कुठे गेली? कुठे गेली ग? काय करते? अरे बापरे, पाणी पिते, पाणी प्यायला लागली. टपात पाणी नाही ठेवलं ना, मग भरून ठेवलं तिथलं पिते. पिया. हो सुबड्या, लय आयटीत बसते हे तर. होय का? ए सुबू, काय करते? बसली? हे बंधुराज आले पाणी पिऊन. झालं. उद्या उद्या सोडते हा बाहेर, आज नको. आज ते सगळे पोरं घरात आहेत, दरवाजा त्यांचा उघडा आहे, तुम्ही त्यांच्या रूममध्ये जाते, कसं हे करणार? हां, नको, उद्या उद्या सोडते. हां, उद्या सोडते.